नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की Pik wima yojna अगोदर जे की 1 रुपयामध्ये त्याचा लाभ घेता येत होता, आता पण तीच योजना हेक्टर वाईज पैसे भरून सुरू करण्यात आलेली आहे. यावर आपले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अधिवेशनात दिलेले उत्तर आपण ऐकूया.
मी मंत्री महोदयांना शेतकऱ्यांच्या वतीने असा प्रश्न करतो की हा जो बदल विमा योजनेमधील झालेला आहे तो कशामुळे झाला? आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की हा ट्रिगर अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपण शासनाशी चर्चा करून हा ट्रिगर परत एकदा आपण विमा कंपनीशी बोलून तो इंट्रोड्यूस करणार का, ज्याच्यामुळे शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत मिळू शकते. आणि शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या वर्षी 1 कोटी 62 हेक्टर, 1.62 कोटी हेक्टरवर 2 कोटी 42 शेतकरी, 2.42 कोटी शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता. आत्ताची परिस्थिती असं आहे, जुलै एंडला आपली मुदत संपत आहे, पण आत्ता जर आपण बघितलं तर फक्त केवळ 2,87,000 लाख, 2.87 लाख, म्हणजे 2,87,000 अर्ज फक्त आत्ता आलेले आहेत. म्हणजे गेल्या वेळेस आपण बघितलं 2 कोटी 42 लाख होते, आता फक्त आत्तापर्यंत, आता ठीक आहे 20 दिवस अजून आहेत, 2 कोटी 87 लाख आहे. तर शेतकऱ्यांना कदाचित या विमा पॉलिसीमध्ये कुठेतरी अडचण वाटते. शेतकऱ्यांच्या हितासाठी राजकारण बाजूला ठेवून आपण सरकारशी बोलून जे पूर्वीचे 4 ट्रिगर आहेत ते परत एकदा आपण इंट्रोड्यूस करणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, या विम्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळा चर्चा झाली. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी आढळून आले आणि विमा कंपन्यांना जवळपास 7,500 कोटी रुपयाचा नफा या 1 रुपयाच्या पीक विमा योजनेच्या अंतर्गत झालेला आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रकारचा नफा शेतकऱ्यांना न मिळता कंपन्यांना मिळतो, या संदर्भात शेतकऱ्यांच्याही मनामध्ये नाराजी होती. त्या संदर्भामध्ये राज्य सरकारने सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भात चर्चा झाली आणि विम्याच्या संदर्भात जुन्या पद्धतीची विमा योजना सुरू करावी, 2% खरीपासाठी, 1.5% रब्बीसाठी आणि 5% फळबागांसाठी, अशा प्रकारे ते विम्याचं स्वरूप या ठिकाणी जुन्या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी इंट्रोड्यूस झालं. हे जे पूर्वीचे 3 ट्रिगर होते ते ट्रिगर हे राज्य सरकारने दिले होते. केंद्र सरकारने ही विमा योजना ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांनी मिळून या ठिकाणी चालवलेली आहे. त्यामुळे पूर्वीचे हे राज्य सरकारने ॲडिशनल 3 ट्रिगर या ठिकाणी ठेवले होते, परंतु नवीन पिक विमा योजनेमध्ये अशा प्रकारचे 3 ट्रिगर कमी करून त्यामध्ये पंचनाम्याची सिस्टीम ठेवलेली आहे. शेवटी पीक कापणी प्रयोग आहे, पंचनामे आहे, परंतु पीक कापणी प्रयोगामध्ये उत्पन्न या ठिकाणी त्याचं सिद्ध होतं, कमी झालं की जास्त झालं की काय झालं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर कमी उत्पन्न झालं असेल किंवा नुकसान झालं असेल तर त्याला त्या शेतकऱ्याला विमा कंपनीकडनं भरपाई निश्चितपणे मिळेल. अशा प्रकारची ही नवीन पीक विमा योजना आहे. त्यामुळे जुने ट्रिगर परत आपल्याला लागू करता येणार नाही. अध्यक्ष.
चला, लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी.